कोपरगाव शहराची धुळगाव ही ओळख पुसून पुन्हा एकदा मिळवून दिली खरी ओळख. कोपरगाव मतदारसंघाचे शिल्पकार, कार्यसम्राट, युवा आमदार आशुतोषदादा काळेसाहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्रीयुत मंदार सुभाष पहाडे, माजी नगरसेवक, कोपरगाव नगर परिषद, कोपरगाव.
हो, उरात घेऊन एकच ध्यास, उरात घेऊन एकच ध्यास, कोपर गावाचा माझ्या विकास. उरात घेऊन एकच ध्यास, कोपर गावाचा माझ्या विकास.
कोपर गावाचा माझ्या विकास, कोपर गावाचा माझ्या विकास.
दिन रात झटतो ध्येयासाठी, हो, दिन रात झटतो ध्येयासाठी, तिथं तडजोडच नाही आमच्या आशुतोष दादाला तोडच नाही.